नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा अग्रिम 2024चा 25% पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 दिवसाच्या आत जमा करण्याचे निर्देश धनंजय मुंडे कृषिमंत्री यांनी पीक विमा कंपनीने दिले. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याचा अग्रिम पीक विमा हा मिळणार आहे त्यासंबंधित व किती हजारापर्यंत शेतकऱ्यांना त्या पीक विम्याचे वितरण होणार त्यासंबंधित देखील सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार. तर शेतकरी मित्रांनो, खरीप 2023-24मध्ये ज्या शेतकऱ्यानं 1 रुपयामध्ये पीक विमा काढला व ज्या शेतकऱ्यांचा आता सप्टेंबर 1 ते सप्टेंबर 3 या 3 ते 4 तारखेपर्यंत सलग अतिवृष्टीमुळे बहुतांश शेतकऱ्याचं पीक खरडून गेलं, काही शेतकऱ्यांचं पीक पूर्ण जमीनदोस्त झालं, तर काही शेतकऱ्यांच्या शेतात पीकच राहिलं नाही. अशा परिस्थितीच्या संपूर्ण परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली. मराठवाड्यामध्ये अधिक पावसाचा मारा पडला व पूर्व विदर्भाकडे देखील चंद्रपूर असो, गडचिरोली असो, यवतमाळ जिल्हा असो, या जिल्ह्यामध्ये भयानक पावसाची परिस्थिती निर्माण झाली. ढगफुटी सदृश्य मराठवाड्यामध्ये निर्माण झालं. तर त्यासंबंधित संपूर्ण आढावा घेत कृषिमंत्री असो किंवा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी थेट बांधावर जाऊन पाहणी केली. त्याच्यानंतर काल बीड जिल्ह्यामध्ये जे महत्त्वपूर्ण बैठक झाली, पीक विमा 9 पीक विम्याचे अधिकारी असो, जे पीक विमा कंपनी धारक असेल, त्या संबंधित संपूर्ण जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन, तूर या इत्यादी पिकांसाठी शेतकऱ्यांना अग्रिमचा 25% पीक विमा हा तात्काळ अदा करण्यात यावा. धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड जिल्ह्यातील संपूर्ण महसूल मंडळामधील तात्काळ आढावा घेण्याचा अशा सूचना देखील तात्काळ त्यांनी कृषिमंत्री यांनी पीक विमा कंपनीला दिलेली आहे. तर ही सह्याद्रीची बातमी आहे, लाईव्ह बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ, चंद्रपूर यासोबतच आता बीड, लातूर, धाराशिव, परभणी, छत्रपती संभाजीनगर त्या सभोवताल जे काही 7 ते 8 जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामधील ज्या ज्या भागामध्ये अतिवृष्टी अनेक झाली व त्यामध्ये शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक नष्ट झालं, शेतकऱ्यांवर काळोख पसरला. तर अशासाठी आता समोर शेतकरी मित्रांनो निवडणुकीच्या पहिला आता नुकसान भरपाई अशी नुकसान झाली शेतकऱ्यांचं की आता शेतकऱ्यांच्या हातात काहीच राहिलं नाही. त्यामुळे आता राज्याचे कृषी मंत्री चांगलेच आता कामावर लागले आहे. पण आता मागील पीक विमा मिळाला नाही 2023चा, हा देखील शेतकऱ्यांमध्ये प्रश्न आहे. मागचाच 23चाच पीक विमा मिळाला नाही तर 2024चा का म्हणून मिळेल? पण ज्या शेतकऱ्यांना आता क्लेम केली आहे या हप्त्यामध्ये, सप्टेंबरच्या पहिल्या हप्त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना क्लेम केली असेल त्या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मागील वेळी जसा सोयाबीनचा पीक विमा अग्रिम पीक विमा हा तात्काळ मिळाला होता, अग्रिम मिळाला, पण त्याच्यानंतर 75% बहुतांश शेतकऱ्याला मिळाला आहे. पण आता 2024चा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नुकसान झालं, ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केला, अशा शेतकऱ्यांना आता 15 दिवसाच्या आत म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या अखेरीसपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांचे पीक विमा पिकाच्या नुकसानीचा परतावा हा त्यांना मिळण्यात यावा, यासाठी काल आढावा बैठक घेण्यात आली बीड जिल्ह्यामधील. तर बीड जिल्ह्यामध्ये त्याच याच्यामधून पीक विमा प्रतिनिधींना, पीक विमा कंपनींना सांगण्यात येईल की तात्काळ 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर त्यांनी केलेल्या क्लेमचे पैसे हे वितरित करण्यात यावे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली आजची अपडेट. अशीच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट आले आपल्या चॅनलवर येत आहे. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.